पारशिवनी तालुक्यातील बोर्डा ग्रामपंचायत हद्दीत मागील दहा ते पंधरा दिवसांपूर्वी झालेल्या अवकाळी पावसामुळे बोर्डा गावातील शेतकऱ्यांच्या शेतातील गहू, धान पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने शेतकरी पुन्हा अडचणीत सापडला आहे. कृषी अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या शेतातील पाहणी करून तात्काळ योग्य कारवाई करण्याचे आश्वासन दिले. काल मंगळवारला शेतकऱ्यांनी तहसीलदार, कृषी अधिकारी व संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांची भेट घेऊन गंभीर विषयावर चर्चा केली व निवेदन पत्र देऊन तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाईची मागणी केली आहे.
अधिकाऱ्यांनी पंचनामे केलेले नाही करिता आम्ही काल मंडळ अधिकारी साहेब शेंडे साहेबांना काल बोलावलं होतं. त्यांनी शेतावर येऊन चौकशी केली. ते म्हणत होते की आम्ही वैज्ञानिकला आणून गव्हाची तपासणी करू आणि त्यानंतर पंचनाम्याचे आदेश देऊ. परंतु हा प्रकार एकाच जणाच्या शेतामध्ये नसता पूर्ण इलाक्यामध्ये न सगळ्यांच्या शेतामध्ये आढळून आलेला आहे.
पूर्ण क्षेत्र.
याकरता आम्ही काल त्यांना चार पाच प्लाट शेंडे साहेबांना दाखवण्यात आले आहे. याकरता ते पाहणी करून गेलेले आहेत. त्या उद्या दिनांक गु- गुरुवारला ते शास्त्रज्ञाला घेऊन शेतावर येणार आहेत आणि शेताची तपासणी करणार आहे.
त्या पावसाचा परिणाम असा दिसून आला, लोंबा अशा वरून पांढऱ्या होत गेल्या गव्हाच्या. तर आम्हाला वाटलं की त्याला खोडकिड्याच्या असेल, पर ते दिवसेंदिवस एकदम फास्ट अटॅक झाला. चार दिवसामध्ये पुरा प्लाट पांढरा झाला. आणि त्यानंतर आज गहू कूस करून पाहून राहिला तुम्ही, परिस्थिती तुमच्या याच्यामध्ये येऊन राहिली, दिसून राहिली काय परिस्थिती आहे. एक दाणा नाही गव्हामध्ये ना आहे बी झिर्री. अगर आम्ही उद्या हार्वेस्टर लावली बी, हार्वेस्टिंगसाठी अगर प्रयत्न केले बी, तर ह्या पुरा ह्या दाणा ह्या गहू पूर्ण चांदणीमध्ये उडून जाईल पंख्यामध्ये.
हातात नाही येणार.
ह्या आमच्या हातात येण्या लायकीचा गहू राहिलेला नाही.
हो, काल पारशिवनीचे मंडळ अधिकारी शेंडेसाहेब आले होते. त्यांनी गव्हाची पाहणी केली. गव्हानी गव्हाची पाहणी केली असता असं त्यांना आढळून आलं की याच्यामध्ये जे गव्हाची लोंबी आहे त्याच्यामध्ये एकही दाणा उरलेला नाही आणि आम्ही शासनाकडून नुकसान भरपाईची माग करतो व लवकरात लवकर त्यांनी त्वरित पंचनामे करावे.
maharashtra T V twenty four साठी ऋषभ बावनकर, कन्हान.
बॉस ने मीटिंग बुलाई.
बार बार उठो बैठो.
तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है। बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइनस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार। कॉल या विजिट करें W W W dot piles fistula cure dot com.